कोणत्याही राज्याची प्रगती ही परकीय गुंतवणुकीवर अवलंबून असते. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीमध्ये महाराष्ट्रात एकूण 70,795 कोटींची परकीय गुंतवणूक आली. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,559 कोटी रुपये इतकी होती. कोणत्याही राज्याची प्रगती ही परकीय गुंतवणुकीवर अवलंबून असते. विकास कामांना त्यातून मोठा निधी मिळतो. परकीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी mahayuti सरकार आता यशस्वी ठरले, असंच गेल्या 2 वर्षांपासून दिसतंय. गेली 2 वर्ष परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्र सातत्याने क्रमांक 1 राज्य ठरलं आहे. महाराष्ट्रामध्ये 2024 ते 2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आल्याचं महायुतीने प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीवरून स्पष्ट होते. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीमध्ये महाराष्ट्रात एकूण 70,795 कोटींची परकीय गुंतवणूक आली. भारतातील इतर 10 राज्यांमध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागला. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक राहिलं, तेथे 19,059 कोटींची गुंतवणूक आली. तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली आहे, तेथे 10,788 कोटींची गुंतवणूक आली. चौथ्या क्रमांकावर तेलंगणा, पाचव्या क्रमांकावर गुजरात, तर सहाव्या क्रमांकावर तामिळनाडू, सातव्या क्रमांकावर हरियाणा, आठव्या क्रमांकावर उत्तर प्रदेश, नवव्या क्रमांकावरील राजस्थान अशी इतर राज्यांची स्थिती राहील. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,559 कोटी रुपये इतकी होती. त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे. राज्यामध्ये 2014 ते 2019 या काळामध्ये सत्तेत असताना 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षामध्ये mahayuti सरकारने 5 वर्षांचं काम करून दाखवलं. विशेष म्हणजे हा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पहिल्याच बैठकीमध्ये दिला होता, तो आता खरं ठरत असल्याचं चित्र आहे. mahayuti सरकारने त्यांच्या 2.25 वर्षामध्ये 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आणली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी येणं अजून बाकी आहे. मात्र mahayuti सरकारचा कारभार असा सुरू राहिला तर महाराष्ट्र हा गुजरात किंवा इतर राज्यांपेक्षा खूप पुढे राहील, असा आशावाद फडणवीसांनी व्यक्त केला.